आजच्या आपल्या निबंधाचा विषय आहे झाडाची आत्मकथा किंवा झाडाचे मनोगत. जर तुम्हाला निबंध आवडला तर निबंधाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. झाडाची आत्मकथा किंवा झाडाचं मनोगत. मी एक लहानसे रोपटे. एका मोठ्या झाडाच्या जवळ माझा जन्म झाला. मला ते झाडाची पाने माझ्या पानांसारखीच वाटत होती. मन आनंदाने भरून आले होते. आपणही एक दिवस असेच खूप मोठे व्हायचे. आपले हात म्हणजे आपल्या ह्या इवल्याशा फांद्या अशाच मोठ्या व्हायला हव्यात आणि त्या निळ्या निळ्या आकाशापर्यंत पोहोचायला हव्यात. पण अरे हे काय, माझी मुळे उकरून मला माझ्या मातीपासून ही माणसं वेगळं का बरं करत आहेत? काहीतरी आपापसात बोलत आहेत. कुणीतरी मोठी व्यक्ती येणार आहे म्हणे. त्यांच्या हस्ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम होणार आहे म्हणे. अरे पण इथे या मातीत आधीच रुजलो आहे मी. मला आवश्यक माती, पाणी, हवा, प्रकाश सारं काही आहे इथे. मी खूप आनंदात आहे. मला का उपटून नेत आहात? मला राहू द्या इथेच. पण माझा आवाज पोहोचतच नाही आहे ह्या माणसांपर्यंत. आता मला या नवीन जागेत आणलं आहे. ही जागा पताका लावून खूप सजवली आहे. पण मला जिथून आणलं तिथल्यासारखा गारवा तिथल्यासारखा गारवा या मातीत नाही. आता मी त्या झाडासारखा मोठा कसा होणार? माझा हात उंच आकाशापर्यंत कसं बरं पोचणार? आता ह्या लोकांनी मोठमोठ्या घोषणा देत खूप साऱ्या भाषणानंतर मला मोठ्या मऊ मऊसर ओलसर मातीत ठेवले. इतका वेळ माझी मुळं आवळली गेली होती. आता जमिनीत माझ्या मुळांना मोकळं वाटतं आहे. तुम्ही म्हणतात ना, हात पाय ताणून द्यावेसे वाटतात, तसंच मला वाटतं आहे. इथे मला ठेवल्यावर सुद्धा माझ्यावर गारेगार पाणीसुद्धा शिंपडलं. माझ्या जीवात जीव आला. खूप थकल्यासारखं झालं होतं, पण आता गार पाण्यामुळे मला उल्हासित वाटलं. त्या दिवसानंतर परत माझ्याकडे कुणीच फिरकले नाही. परत माती कोरडी पडली, पाणी नाही. माझी मुळं पाणी शोधत होती, पण आता शोध घेऊनही ती दमली बिचारी. आता माझं काही खरं नाही. त्या झाडासारखं मोठं झाड इथे नाही, त्यामुळे मला उबदार वाटणार नाही. सूर्यप्रकाश, मला उबदार वाटणारा सूर्यप्रकाश आता मला खूप त्रास देत आहे. मला पाणी हवं आहे, खूप सारं पाणी. विचार करता करता मला थकून झोप लागली. खूप आजारी, कोरडं वाटत होतं.
रडूच येत होतं, पण मला डोळेसुद्धा उघडता येत नव्हते. अचानक अमृत मिळावे तसे माझ्या मुळांना पाणी मिळाले. गटागटा पाणी प्यावेसे वाटत होते. तेव्हाच माझ्या अंगावर पाऊस पडला. हो, देवबाप्पाने फक्त माझ्यासाठी पाऊस पाडला होता. मी अजून थोडा मोठा होईपर्यंत तो पडत राहील माझ्यासाठी, देवबाप्पाने मला सांगितले. मग मीही देवबाप्पाला सांगितले, मी मोठा झालो तरीही या पावसाला माझ्यासाठी मधून मधून असंच पाठवत जा.